परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त अंधशाळेत मिष्टान्न भोजन, नगरसेवक जगदीश जोजारे यांच्याकडून आगळावेगळा उपक्रम. पंढरपूर प्रतिनिधी. मागील दोन दिवसापासून पंढरपूर शहरात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम साजरे केले जात आहेत. त्याचप्रमाणे काल माजी आमदार प्रशांत परिचारक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत पांडुरंग परिवाराने घालून दिलेली शिकवण नजरेसमोर ठेवून आज पंढरपूर शहरातील शहीद मेजर कृणाल गोसावी निवासी अंधशाळेत मिष्टान्न भोजनचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते प्रणवदादा परिचारक यांनी उपस्थिती लावली होती. आज सोळा ऑगस्ट परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत पंढरपुरातील अंधशाळेत मिष्टान्न भोजनाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि कर्मचारी वर्ग सहभागी झाला होता. या विशेष प्रसंगी विद्यार्थ्यांना पुरी, भाजी, श्रीखंड आणि गुलाबजाम यासारख्या विविध स्वादिष्ट मिष्टान्नांची मेजवानी देण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत प्रेमळ वातावरणात झाले आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. परिचारक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माजी नगरसेवक व सोनार समाजाचे अध्यक्ष जगदीश जोजारे यांनी समाजातील वंचित घटकांसोबत हा आनंद साजरा करण्याचा निर्णय घेतला. समाजासाठी काहीतरी देण्याची संधी म्हणून या दिवशी अंध विद्यार्थ्यांसोबत वेळ घालवायचे ठरवले. त्यांचा आनंदच माझ्यासाठी खरी भेट आहे, असे नगरसेवक जगदीश जोजारे म्हणाले. यावेळी शाळेच्या युवक नेते प्रणव परिचारकांनीही या उपक्रमाचे कौतुक करत नगरसेवक जगदीश जोजारे यांचे आभार मानले. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि समाजातील सहृदयता वृद्धिंगत होते, असे त्यांनी सांगितले. यावेळी युवक नेते प्रणव परिचारक, नगरसेवक जगदीश जोजारेसह माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट, कोळी समाजाचे अध्यक्ष बाबा आधटराव, नगरसेवक निळराज डोंबे, नगरसेवक विक्रम शिरसट, भाजप शहराध्यक्ष रोहित लाला पानकर, युवक नेते शैलेश आगावणे, समाजसेवक भाऊ टमटम, अक्षय वाडकर, विशाल तोपसुंदर, त्याचप्रमाणे सूरज पावले, राजेश भाऊ जोजारे, राजेंद्र अष्टेकर, युवराज अष्टेकर, दीपक अष्टेकर, जयसिंग भोसले सर यासह जगदीश जोजारे मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.